नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, निवडणुका ज्यावेळेस जाहीर झाल्या त्या क्षणी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली. लाडकी बहीण योजनेसाठी जे डॉक्युमेंट्स लागले होते किंवा जोडावे लागत होते ते डॉक्युमेंट नसताना सुद्धा अनेक महिलांनी फॉर्म भरले आणि जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समिती, ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत हे फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झाले. त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे असं विचार न करता राज्य सरकारकडून सर्व अधिकाऱ्यांना अशा सूचना दिल्या होत्या की जो फॉर्म भरेल तो फॉर्म अप्रूव्हल करा. कदाचित राज्य सरकारच्या डोळ्यासमोर समोरची निवडणूक असेल, त्या योजनेचा फायदा निवडणुकीमध्ये राज्य सरकारला खूप चांगल्या पद्धतीने झाला हे आपण बघितलंय किंवा पाहतोय. परंतु मित्रांनो, अनेक महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक बातम्या येतात की लाडकी बहीण योजना काही दिवसानंतर बंद होणार आहे, लाडकी बहीण योजनाचे पैसे ज्या महिलांना येतात ते पैसे येणं बंद होणार आहेत. तर हे तितपत खरं आहे का? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. जोपर्यंत तरी हे सरकार आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. कारण आता लोकसभाच्या निवडणुका झाल्या, राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, आता महानगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरू होणार आहेत आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करता सध्या तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, या हे क्लिअर लक्षात ठेवा. आता पुढचा मुद्दा असा की लाडकी बहीण योजनेचे पैसे येणं बंद होणार आहेत का? मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 60 लाख महिला या योजनेपासून वंचित होणार आहेत किंवा हे बाद होणार आहेत. आता ह्या 60 लाख महिला कोणत्या, तुमचं नाव त्याच्यामध्ये आहे का, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. महाराष्ट्र शासनाकडून नमो शेतकरी योजनेचे 94 लाख महिला लाभ घेतात आणि जी संजय गांधी निराधार योजना आहे त्याचे 24 लाख महिला लाभ घेतात. मग समजा जे 24 लाख आहेत किंवा जे 94 लाख आहेत ह्या महिला सगळ्या याच्यातून बाद होणार आहेत किंवा त्या संदर्भात ॲक्टिव्हिटी किंवा कृतीसुद्धा सुरू झालेली आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात त्या वेबसाईटमध्ये किंवा त्या पोर्टलमध्ये डायरेक्ट नावसुद्धा आलं आहे की बाबा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. कदाचित काही वेळानंतर किंवा काही काळानंतर नमो शेतकरी योजनेचे जे महिला लाभ घेतात किंवा जे पैसे घेतात, 1000 रुपये जे नमो शेतकरीचे येतात, त्या महिलांना सुद्धा या योजनेपासून आता बाद केलं जाणार आहे. विचार करण्याची गोष्ट आहे की समजा 60 लाख गुणिले 1500 जो आपण जर केलं तर 900 कोटी रुपये सरकार असंच वाटतंय. मग हे 900 कोटीचा भार सरकार का घेणार याचा सुद्धा विचार आपण जरी केला तरी सुद्धा आपल्याला क्लिक होणार आहे की 900 कोटी हे वेगळ्या माध्यमातून सरकारकडून जनतेला पैसे जातात. ठीक आहे, निवडणुकीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी मान्य होत्या, परंतु आता मात्र या गोष्टी तेवढ्या उपयुक्त नाही आहेत. त्यामुळे तब्बल 60 लाख महिला या योजनेपासून वंचित होणार आहेत. काही ज्या महिला आहेत त्यांनी फॉर्म भरलेले नाही आहेत, म्हणजे जे नमो शेतकरी योजना आणि जे संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांनी अनेक महिलांनी फॉर्म भरलेले नाही आहेत, ते चांगली गोष्ट आहे. पण ज्या महिलांनी भरलेले आहेत त्याच्यापैकी जी 60 लाख महिला आहेत त्या महिला आता बाद होणार आहेत. कारण मित्रांनो, आपल्या राज्यातील 3 लोक असे आहेत की ते लोक लाडकी बहीण योजनेवरती स्टेटमेंट करतात. एक उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या आर्थिक स्थिरतेवरती गदा येत आहे किंवा आर्थिक अर्थव्यवस्था कुठेतरी स्थिर व्हावी यासाठी लाडकी बहीण योजना ही पारदर्शकपणे होणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत असं आहे की लाडकी बहीण योजनेचे जो लाभ आहे किंवा जो फायदा आहे हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे, ज्यांना गरज आहे त्यांना मिळालं पाहिजे. आणि ज्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे आहेत त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की जी महिला या योजनेसाठी पात्र आहे त्यांना या योजनेचे पैसे मिळणार आहेत, सध्या स्थिती सरसकट लाभ मिळणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण या 3 लोकांच्या स्टेटमेंटवरून एक लक्षात ठेवा की यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की लाडकी बहीण योजनेचे जे अवाचे सव्वा पैसे सरसकट सर्व महिलांना मिळत आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजे, बंद झाले पाहिजे. पण मित्रांनो, एकाएकी जर लाडकी बहीण योजनेचे निकष जर बदलले तर शासनावरती रोष निर्माण होणार आहे, राग निर्माण होणार आहे. म्हणून ते टप्प्याटप्प्याने हे लोकांची नावं किंवा महिलांची नावं कमी करत आहेत. आता या टप्प्यामध्ये 60 लाख महिला कमी होणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी कारण काय ठेवलं आहे तर संजय गांधी निराधार योजना आणि नमो शेतकरी योजना ह्या ज्या महिला आहेत आणि त्याचबरोबर ज्या महिलांच्या बाबतीत तक्रारी आल्यात, आता एक लक्षात ठेवा, ग्रामपंचायत लेवलला किंवा अंगणवाडी सेवकांच्या माध्यमातून ज्या महिलांच्या घरी आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांची नावं कमी करण्यासंदर्भात रिपोर्ट मागवण्याची शक्यता आहे. कारण त्यांनी असं म्हटलंय सरकारने की ज्या महिलांच्या बाबतीत तक्रार येतील त्यांची नावं आम्ही करणार आहेत. मग तक्रार येण्यासाठी कोणीतरी अर्ज केला पाहिजे, कोणीतरी सर्वे केला पाहिजे, हा सर्व ग्राउंड लेवलला होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जे पैसे येतात ते पैसे कदाचित बंद होऊ शकतात. या सर्व गोष्टींचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. कारण मित्रांनो, राज्य सरकारने जी 2100 रुपये देण्यासंदर्भातची घोषणा केली होती ती अजून दिली नाही. कारण निवडणुका संपून आता 2 महिने झाले, पण आता पैसे द्यायला पाहिजे 2100 रुपये, पण दिले नाही. का? तर त्यांना 2100 रुपये अशा लोकांना द्यायचे आहेत, अशा महिलांना द्यायचे आहेत की त्या ह्या निकषामध्ये बसतील. त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की आम्हाला 2100 रुपये मिळणार, हा विषय सोडूनच द्या. जे 5 निकष त्यांनी ठेवलेत ते 5 निकष कायम ठेवलेत. पहिला चारचाकी गाडीचा, उत्पन्नाचा किंवा इतर वेगळ्या योजनेमध्ये लाभ घेतलाय किंवा नाही, रेशन कार्डमध्ये जर समजा 3 महिला असतील तर 2च महिलांना लाभ द्यायचा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न किंवा घरामध्ये जर एखादा व्यक्ती नोकरीला जर असेल तर ते कुटुंब बाद केलं जायचं, हे जे 4-5 जे निकष आहेत हे निकष 2100 रुपयासाठी लागू केले जाणार आहेत. त्यामुळे 2100 रुपये तुम्हाला मिळतील याचा विचार सोडून द्या. मार्चमध्ये जे आर्थिक बजेट सादर होणार आहे त्या बजेटमध्ये हे 2100 रुपये मंजूर होतील आणि 1 एप्रिलपासून म्हणजे एप्रिलच्या महिन्यापासून हे पैसे मिळतील. किती? 2100 रुपये. पण त्या अगोदर मात्र 1500 रुपये घेणाऱ्या अनेक महिला या योजनेपासून बंद होणार आहेत. त्यामुळे काही ठिकाणी तर धुळ्यासारख्या ठिकाणी जर अनेक महिलांच्या खात्यातून पैसे जमासुद्धा केले. का जमा केले? कारण त्यांचं सगळं वेगवेगळ्या महाडीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक वेगळं वगैरे सगळ्या गोष्टी होत्या किंवा डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केल्यामुळे सुद्धा होतात. कदाचित लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा जरी मुद्दा समोर जरी ठेवला तरी सुद्धा अनेक महिला या योजनेतून बाद होऊ शकतात, रद्द होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे चुकीच्या माध्यमातून जर तुम्ही घेत असाल तर ते परत करण्यासंदर्भात तुमची भूमिका ठाम असली पाहिजे किंवा परत घेतले जाणार नाही, पण मात्र येणं बंद होणार आहेत. कदाचित चुकीच्या मार्गाने जर पैसे तुम्ही घेतले असतील तर ते पैसे रिटर्न सुद्धा घेतले जातील. अशा पद्धतीने मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आले. ती तब्बल 60 लाख महिला या योजनेपासून वंचित होणार आहेत किंवा बाद होणार आहेत किंवा त्यांचं नाव या योजनेतून रद्द केले जाणार आहेत. ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला शेअर करायची होती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.